Atul Bhatkhalkar.
अध्यक्ष महोदय, 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 63 मुंबई महानगरपालिका दुसरी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास मला अनुमती देण्यात यावी. त्याचबरोबर सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 64 मुंबई महानगरपालिका तिसरी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास परवानगी देण्यात यावी.
प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 63 आणि 64 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 63 आणि 64 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. प्रस्ताव संमत झाला.
सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 63 मुंबई महानगरपालिका दुसरी सुधारणा व सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 64 मुंबई महानगरपालिका तिसरी सुधारणा विधेयक 2025 मी मांडत आहे.
सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 63 व 64 2025 मांडण्यात आले.